नमस्कार, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे, नांदेड शहरामध्ये दिवसाढवळ्या एका तरुणीचं अपहरण झालं होतं. या घटनेची माहिती नांदेड पोलिसांना मिळताच पोलिसांनी शोध मोहीम राबवून अवघ्या काही तासातच त्या अपहरण करणाऱ्या तरुणाला अटक केली आहे, अशी माहिती नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे. पाहूया सविस्तर. नांदेड शहरात भरदिवसा एका तरुणीला जबरदस्तीने उचलून नेण्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. नांदेड रेल्वे स्थानक परिसरात घडलेल्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला. या घटनेने एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत अवघ्या काही तासातच या प्रकरणाचा छडा लावला. अपहरण झालेल्या तरुणीची सुटका करण्यात आली असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड रेल्वे स्थानक परिसरात ही तरुणी गेल्या सहा महिन्यापासून वास्तव्यास होती आणि भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेण्यात आलेला तरुण आणि संबंधित तरुणी यांची पूर्वीपासून ओळख होती. तो तरुण तरुणीला भेटण्यासाठी आला असता त्यांच्यात बाचाबाची झाली. याच वादातून तरुणांनी आपल्या मित्राच्या मदतीने दुचाकीवर जबरदस्तीने बसून तरुणीला तिथून घेऊन गेला. हा संपूर्ण प्रकार एका जागरूक नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच नांदेड पोलिसांनी तात्काळ याची दखल घेतली. शहरभर नाकाबंदी करत पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली आणि काही वेळातच तरुणीची सुटका करण्यात आली. यातील एका आरोपी तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दुसऱ्या आरोपीचा शोध पोलीस घेत असून त्यालाही लवकर अटक करण्यात येईल, अशी माहिती नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे. या घटनेमुळे नांदेड शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असतानाच पोलिसांनी केलेल्या जलद कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. पोलिसांच्या या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, G K news, Nanded.
काय त्या केसमध्ये अपडेट आहे?
अपडेट जे हा रेल्वे स्टेशन जवळची जे व्हिडिओ होती ते व्हायरल झाली. लगेच आमची टीमने रिस्पॉन्ड केला. जे पेट्रोलिंगमध्ये होती त्यांनी फर्स्ट रिस्पॉन्ड केला आणि मुलगी सुखस्वरूप लगेच सापडली होती आणि आरोपी पण आयडेंटिफाय झाला. एक आरोपी आम्ही ताब्यात पण घेतलेला आहे. मुलगीची फिर्याद घेऊन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये कायदेशीर आम्ही स्ट्रॉंग कारवाई करणार.
सर, त्यांचा हेतू काय होता? का त्यांनी अपहरण केलं त्या पोरीचं?
ते काय आहे, पार्श्वभूमी असा आहे की त्यांची दोन्हीची जुन जुनी ओळख आहे आणि हा मुलगी असा दिसतो प्रथमदृष्ट्या की ते रेल्वे स्टेशनवरच जवळपास सहा महिन्यापासून ते तिथेच झोपतो आणि तिथेच राहतो. त्यांची बेगिंग वगैरे करून भीक मागून ते उदरनिर्वाह करतो आणि त्यांची जुनी ओळख आहे दोन्हीची, दोन्ही भेटलेला आहे अगोदर आणि आज पण भेटण्यासाठी आला होता. काहीतरी त्यांची बाचाबाची झाली आणि त्याच्या प्रथमदृष्ट्या दिसतो की बाचाबाची झाल्यानंतर ते सोबत घेऊन जात होता त्यांच्या मित्रासोबत आणि त्यांची मागे आमची टीम पडली आणि ते सोडून पळून गेला. एक आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, दुसरा पण आयडेंटिफाय आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करून आपण कार्य कायदेशीर कारवाई करू.
त्या मुलीवरती अत्याचार वगैरे झालेले आहेत का सर? काय काय
नाही नाही ते लगेच सापडली मुलगी, आमची टीम होती आणि दोन्हीची जुनी ओळख आहे ते आणि लगेच सापडली ते.
सर, सातत्याने नांदेडमध्ये अशी व्हिडिओ
नाही, मुलगीची वय उन्नीस वर्ष एकोणीस वर्ष आहे आणि जे एक आरोपी ताब्यात आहे त्यांची जवळपास एक ट्वेंटी वन असा वय आहे. त्यामध्ये मायनर दोन्हीमध्ये कोणी नाही, दोन्ही मेजर आहे. हां,
सर, सातत्याने असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. चोवीस तारखेला एका फॅमिलीला पण मारहाण करण्यात आली होती शिवाजीनगरला, त्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल आहे पण आरोपी अटक नाही. सातत्याने असे जे सातत्याने जे सातत्याने
ते काय असतं सातत्याने नाही, असा तुम्ही किती सातत्याने बघितला ते इतके महिनेनंतर असा एक इन्सिडेंट झालेला आहे. त्यांची दोन्हीची जुनी ओळख आहे आणि लगेच तुम्हाला हा पण एप्रिसिएट केला पाहिजे की लगेच टीमनं अटक करून मुलगीला पण रेस्क्यू केलेला आहे, मुलगा पण ताब्यात घेतलेला आहे आणि आयडेंटिफाय करून दुसरा मुलगासुद्धा ताब्यात आम्ही घेणार. ते हा सिटीमध्ये असा एक इन्सिडेंट घडतो आणि हा मला वाटतो खूप दिवस नंतर झालेला आहे. हा सतत कंटिन्युअसली किंवा असा एक नरेटिव्ह बनाना एक चुकीची राहणार असं मला वाटतं.
सर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.